नमस्कार, मी Datta Ghangale. आता आपण उभे आहोत सीवूड सेक्टर शेहेचाळीस ए येथील या रामकृष्ण नेत्रालयाचा जो चौक आहे त्या चौकात. आपण चौकामध्ये हा हायमास्ट पाहतोय. या हायमास्टची जी लाईट आहे ती व्यवस्थित फिटिंग नसल्यामुळे ती खाली कोसळली. खाली कोसळून आपण पाहताय ह्या गाडीवरती ती पडल्यामुळे ही गाडी या ठिकाणी फुटलेली आहे, काच फुटलेली आहे आणि त्या हायमास्टचे जे तुकडे आहेत हे आपण पाहू शकताय, हे तुकडे काचेचे आणि ह्या सगळ्या परिसरात हे तुकडे पसरलेले या ठिकाणी आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महानगरपालिकेचे विद्युत अभियंता जे आहेत, शहर अभियंता असतील, महापालिका आयुक्त असतील, त्यांना मी विनंती करतोय की आज फक्त या गाडीच्या काचेवरती ही लाईट पडली आणि त्याच्यामुळे फक्त ग- कुणाचं ब- शारीरिक नुकसान झालं नाही, जीवितहानी झाली नाही. या ठिकाणी आपण पाहतोय की महिला भगिनी आणि नागरिक वॉक करत असतात, रात्रीच्या वेळेला फिरत असतात. अशा वेळेला अशा पद्धतीने आपले जर हायमास्टचे दिवे पडत असतील तर त्याची जे मेंटेनन्स आहे ते कुठल्या पद्धतीने होतं आहे याची कल्पना आपल्याला करावी लागेल. मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की आपल्या या विभागातील सर्व जे हायमास्ट असतील, विद्युतचे दिवे असतील, खांब असतील, यांचं ऑडिट, सुरक्षेचं ऑडिट ऑडिट या ठिकाणी करावं आणि तातडीने सर्व जे हायमास्ट आहेत त्यांच्या बऱ्याच हायमास्टच्या लाईट ज्या आहेत एल ई डी याचा प्रकाश कमी झालेला आहे, त्यामुळे आपण त्यांना जे मेंटेनन्सचं काम ज्या कुणा कॉन्ट्रॅक्टरला दिलं आहे किंवा ज्या कोणाला अधिकाऱ्याच्या देखरेखीला आहे ते त्यांचं काम योग्य करत नाही आहेत. आपण तातडीने याची दखल घ्यावी आणि हे जे विद्युत दिवे आहेत यांचा हायमास्ट आहेत यांचं ऑडिट करून तातडीने ते दुरुस्त करण्याची व्यवस्था करावी. धन्यवाद.